Bigg boss मराठीचा सातवा आठवडा आर्याने चांगलाच गाजवला आहे. तिने केलेल्या कृतीबद्दल बिग बॉसने तिला काल जेलमध्ये पाठवलं आणि भाऊच्या धक्क्यावर तुमच्याबद्दल योग्य निर्णय घेतला जाईल असंही ते म्हणाले. नुकताच भाऊच्या धक्क्यावरील एक प्रोमो समोर आलाय, ज्यात रितेश आर्याला विचारतोय की तुम्ही स्वतःला काय समजता? तुम्हाला राग आला तर तुम्ही कोणावरही हात उचलणार? आर्या, तुम्ही जे केलं ते 100% इंटेन्शनल होतं. त्यामुळे मी बिग बॉस यांना विनंती करतो की त्यांनी आपला निर्णय सांगावा, असं तो म्हणतो. मात्र जेव्हा जान्हवीकडून चूक झाली होती तेव्हा रितेश प्रचंड संतापला होता व त्याने तिला शिक्षाही सुनावली होती. पण आर्याच्या बाबतीत रितेश खूप कमी प्रमाणात संतापला आहे व त्याने स्वतःही आर्याला शिक्षा दिली नाहीये. त्यामुळे आर्याबाबत रितेशचा इनडायरेक्टली पाठिंबा दिसून येत असल्याचं प्रेक्षकांनी म्हटलंय. आर्याकडून बिग बॉसचे नियम तोडले गेलेत म्हटल्यावर शिक्षा होणारच ना, पण रितेशने त्याच्या बाजूने आर्याबद्दल कोणताही निर्णय न घेऊन प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. त्यामुळे प्रेक्षक त्याच्यावर खुश आहेत, मात्र बिग बॉसवर भडकले आहेत. तर यावर तुमचं काय मत आहे हे नक्की कळवा.